दिव्यांग कल्याण कार्यालय, Maharashtra राज्य, पुणे यांच्या वतीने बालेवाडी क्रीडा संकुल, पुणे येथे घेण्यात आलेल्या तीन दिवसीय राज्यस्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेमध्ये अंध, अस्थिव्यंग, मतिमंद, मूकबधीर, बहुविकलांग या पाचही प्रवर्गामधील महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या जवळपास तीन हजार दिव्यांग विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपले क्रीडा कौशल्य दाखविले. अंध प्रवर्ग प्रमुख म्हणून पंकज मुदगल यांची अमरावती जिल्ह्याच्या वतीने निवड करण्यात आली होती. त्यांच्या नेतृत्वामध्ये अमरावती जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील सर्व अंध विद्यालयांनी आपला सहभाग नोंदविला. त्यामध्ये आश्रित अंध कर्मशाळा अमरावती या शाळेच्या पाच मुली व बारा मुले असे सतरा विद्यार्थी निदेशक देविदास घायवट, काळजीवाहक दिलीप तायडे, चंद्रशेखर कळंबे, हेमलता कापसे यांच्या सहाय्याने सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी विविध खेळ प्रकारामध्ये, ज्यामध्ये स्विमिंग, गोळाफेक, लांब उडी, धावणे, बुद्धिबळ इत्यादी क्रीडा प्रकारामध्ये राज्यात सर्वाधिक मेडल्स प्राप्त केली. पंधरा गोल्ड, तीन सिल्वर व दोन ब्रांझ असे एकूण वीस मेडल्स प्राप्त केली. अमरावती जिल्हा अंध प्रवर्गामध्ये अव्वल स्थानावर पोहोचविण्यात त्यांची प्रमुख भूमिका आहे. अंध प्रवर्गाचा विजेता चषक विरोधी पक्षनेते अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते देण्यात आला. या बक्षीस वितरणाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री आमदार दत्तात्रय भरणे, पुणे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद, दिव्यांग विभागाचे आयुक्त ओमप्रकाश देशमुख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.